तुम्ही पाहता D9 news Marathi, रहा सदैव आपले.
स्टार रुपनाथ विद्यालयात विद्यार्थिनी सुरक्षितता या विषयावर समुपदेशन.
नाही. त्याच्यानंतरही नाही तर मग तुम्हाला फार म्हणजे असुरक्षित निर्माण झाली तर जोरात आरडाओरडा केला पाहिजे, जोरात आरडाओरडा केला पाहिजे, नाही म्हटलं पाहिजे, तिथून तुम्ही दूर पळून गेला पाहिजे.
रुपनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय दहीहंडा येथे दहीहंडा पोलीस स्टेशनचे थानेदार स्टार श्री ठाकरे साहेब यांनी आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थिनी सुरक्षितता तसेच वाईट स्पर्श चांगला स्पर्श, विद्यार्थिनीच्या हिताचे विविध कायदे, स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठीच्या उपाय योजना व सध्या समाजामध्ये होत असलेले लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी विद्यार्थिनींनी खंबीरपणे कसे उभे रहावे?
ठीक आहे. समोरचा व्यक्ती जर हे असेल तर तुम्हाला समजून सांगेल, बेटा असं नाही, तसं नाही, किंवा ही गोष्ट तुम्ही तुमच्या आईवडिलांना पण घरी शेअर केली पाहिजे. ठीक आहे. कायदे खूप बनलेले आहेत बेटा, कडक कायदे बनलेले आहेत.
याचे प्रात्यक्षिक व समुपदेशन विद्यार्थिनींना केले.
पण आता कसं आहे, काही घटना घडल्यानंतर कायदा त्याचं काम करेलच, मला न्याय भेटेलच, पण माणसाचं जीवन त्यामध्ये जे उद्ध्वस्त होते ते कधी भरून निघू शकते का?
या कार्यक्रमात दामिनी पथक विद्यार्थिनींच्या हिताचे कायदे, आपल्यावर होणारे अन्याय आणि अत्याचार याविरुद्ध आवाज उठवण्याची क्षमता विकसित करण्यासाठी विद्यार्थिनींनी कसे उभे राहावे व समस्येचा सामना कसा करावा याबद्दल समुपदेशन केले.
तो तुमच्या बालमनावर परिणाम होईल तो भरून निघू शकतो का? तुम्ही उद्या राष्ट्राची संपत्ती आहे ना, उद्या सुधार नागरिक होणार आहे.
विद्यार्थिनींना विविध आमिषे दाखवून, सोशल मीडियावर विविध प्रलोभने दाखवून कसे त्यांच्यावर अत्याचार केले जाऊ शकतात याबद्दल सखोल असे मार्गदर्शन केले.
त्याच्यामुळे कसं असते, prevention is better than cure. म्हणजे एखादा रोग होऊन बरा केल्यापेक्षा तो रोग होऊच न देणे, बरोबर आहे ना?
तसेच स्टार सखी सावित्री, स्टार विशाखा समिती, स्टार तक्रारपेटी, स्टार पास्को कायदा अशा विविध विषयांवर अमूल्य असे मार्गदर्शन या कार्यक्रमात करण्यात आले.
हे त्याच्या मागचा एक उद्देश आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला सर्वांनी चांगला स्पर्श कोणता आणि वाईट स्पर्श कोणता या गोष्टीचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे.
कार्यक्रमात रुपनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संजय अगडते सर यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले.
दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की आपण लहान आहोत, आपल्याला जास्त काही गोष्टी कळत नाही, भाऊ आवडते, डॉक्टर आवडते, कोणीतरी आई वडिलाला आणि नंतर मोबाईलमध्ये पाहते, मी तिथे काम करतो,
संस्थेचे सन्माननीय संचालक आदरणीय अविनाश भाऊ नानोटी तसेच शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. तसेच शाळेतील विद्यार्थिनींनी श्री ठाकरे साहेब, श्री भगत साहेब यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुद्धा यशस्वीरित्या पार पडला. विद्यार्थ्यांनी याप्रसंगी स्वतः तयार केलेले पुष्पगुच्छ तसेच राख्या यांचे परीक्षण सर्व मान्यवरांनी करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संचालन श्री खोंड सर व आभार प्रदर्शन को. देशमुख मॅडम यांनी केले. सुरक्षिततेची शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
नाही. त्याच्यानंतरही नाही तर मग तुम्हाला फार म्हणजे असुरक्षितता निर्माण झाली तर तुम्ही जोरात आरडाओरडा केला पाहिजे, जोरात आरडाओरडा केला पाहिजे, नाही म्हटलं पाहिजे, तिथून तुम्ही दूर पळून गेला पाहिजे. ठीक आहे. समोरचा व्यक्ती जर हे असेल तर तुम्हाला समजून सांगेल बेटा असं नाही तसं नाही, किंवा ही गोष्ट तुम्ही तुमच्या आईवडिलांना पण घरी शेअर केली पाहिजे. ठीक आहे. आता कायदे खूप बनलेले आहेत बेटा, खूप कडक कायदे बनलेले आहेत. पण आता कसं आहे, एखादी घटना घडल्यानंतर कायदा त्याचं काम करेलच, मला न्याय भेटेलच, पण माणसाचं जीवन त्यामध्ये जे उद्ध्वस्त होते ते कधी भरून निघू शकते का? तो तुमच्या बालमनावर परिणाम होईल तो भरून निघू शकतो का? तुम्ही उद्या राष्ट्राची संपत्ती आहे ना, तुम्ही उद्या ते सुद्धा नागरिक होणार आहे. त्याच्यामुळे कसं असते, prevention is better than cure. म्हणजे एखादा रोग होऊन बरा केल्यापेक्षा तो रोग होऊच न देणे, बरोबर आहे ना? हे त्याच्या मागचा एक उद्देश आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला सर्वांनी चांगला स्पर्श कोणता आणि वाईट स्पर्श कोणता या गोष्टीचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की आपण लहान आहोत, आपल्याला जास्त काही गोष्टी कळत नाही. आपल्याला गोड धोड आवडते, चॉकलेट आवडते. कुणीतरी आई वडिलाला एखाद्या वेळेस कामाच्या निमित्तानं, तुम्ही नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी राहते, कुणी शेतीमध्ये काम करतो, कुणाच्या वडिलांना होऊ शकते व्यसन असेल, त्याच्यामुळे ते कधी पाहता दारूच्या नशेत असतील, त्यामुळे तुम्हाला वेळ देत नाही, त्याच्यामुळे कधी कधी तुम्हाला एकटं वाटत असेल. तर कोणी जर तुम्हाला गोड गोड बोलत असेल, तुमचे शेजारी असतील, तुमचे दुसरे एखादे अंकल असतील किंवा तुमच्या मैत्रिणीचे वडील असतील, तर तुम्ही त्या लोकांच्या अशा यांना बळी पडलं पाहिजे का? पहिली गोष्ट तर तुम्हाला सर्वांनी एकच सांगितलं असेल, बेटा, बाहेरचं कोणाजवळचं काही खायचं नाही. ती गोष्ट नेहमी सत्य आहे बेटा, खरोखरच बाहेरचं कोणाजवळचं काहीही खायचं नाही. ठीक आहे. बाहेरचं खायचं नाही म्हणजे असं नाही की शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम झाला आणि मग सरांनी काहीतरी तुम्हाला गोळ्या बिस्किट दिलं तर मग बाहेरचंच नाही. ते कसं आहे बेटा, एखाद्या ह्युमन पर्सनल कोणतरी तुमचा ॲटोवाला, तुमचा शेजारी पाजारी काहीतरी चॉकलेट दिली, काहीतरी बिस्किट लागली, तशा गोष्टी माणसांना अवॉइड करायच्या. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कोणी जर कोणाच्या मैत्रिणीच्या घरी जात असेल, अभ्यास करण्यासाठी जात असेल, टीव्ही पाहण्यासाठी जात असेल, तर कृपया करून ते मैत्रिणीची आई घरी आहे, तिची मैत्रीण घरी आहे, घरातील इतर लोक घरी आहेत, त्याच वेळेस माणसानं त्यांच्या घरी गेलं पाहिजे. बरोबर आहे? जाताना तुमच्या घरी प्रत्येक गोष्ट तुमच्या आईवडिलांना तुम्ही सांगून केली पाहिजे. मी यांच्या घरी चालली, अभ्यास करायला चालली, तर मग ती सांगितलं पाहिजे ती पण घरी आहे, आई आजोबा घरी आहेत वगैरे सर्व लोक घरी आहेत. बरोबर आहे? कोणी जर तुम्हाला म्हणत असेल, ये आमच्या घरी, टीव्ही पाहायला ये, आमच्या घरी छोटं बाळ.